नमस्कार मित्रांनो, सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत आहे Shauryamaza या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कांदा. कांद्याचे जे रेट आहेत सध्या आपण पाहत आहोत गगनाला भिडलेले आहेत. कर्नाटक राज्यामधून कांद्याची आवक वाढली, दरामध्ये जे आहे चढउतार पाहायला मिळत आहेत. तर बेळगाव, हुबळी या जिल्ह्यामधून कर्नाटक राज्यातून कांद्याची नवी आवक सुरू झाल्याने सध्या कांद्याचा जो दर आहे तो प्रति क्विंटल 4800 ते 5000च्या दरम्यान विक्रेत्याकडून सांगण्यात येत आहे. तर यामध्ये आपल्याला कोल्हापूर सीमा भागातील बाजार हा जो आहे कर्नाटकातून कांद्याची नवी आवक सुरू झाल्याचे हे आपल्याला पाहायला मिळते. मात्र मागणी अधिक असल्याने दरात चांगलीच तेजी असल्याचे पाहायला मिळत आहे. सध्या या ठिकाणी किलोमागे जवळपास 20 रुपयाची वाढ झाल्याची आपल्याला कांद्याच्या दरामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच इतर फळभाज्या देखील आपल्याला महागलेल्या दिसत आहेत. किलोमागे 20 ते 30 रुपये दर फळभाज्यांचे देखील वाढलेले आहेत. तसेच लसणाच्या दरातही तेजी कायम आहे. आणि फळबागाचा आपण जर फळबाजाराचा विचार केला तर सफरचंदाचे दर जे आहेत थोडे नरम झाले आहेत. आणि गणेशोत्सव जो आहे, गणेशोत्सवामुळे बहुतांश शाकाहारावर भर होता. त्यामुळे भाजी मंडईमध्ये जे पाठीमागच्या आठवड्यामध्ये सर्वच फळभाज्यांना मागणी वाढली होती. तसेच यामुळे किलोमागे आपल्याला 20 ते 30 रुपये दर वाढीव हे आपल्याला पाहायला मिळाले होते. तसेच हिरवी मिरची, दोडका, कारली, गवार यांचे दर वाढल्याचे शेतकऱ्यांच्या हातात चांगलेच पैसे येत आहेत आणि त्यामुळे शेतकरी जो आहे थोडा समाधानी आहे. तसेच आपण बघूया tomato, कोबी, त्यानंतर यांचे दर देखील जे आहेत कायम जसे तसे टिकून आहेत. पाठीमागच्या पंधरवड्यात वाढलेले कोथिंबीरीचा दर थोडा आता सध्या आपल्याला उतरलेला पाहायला मिळतो आहे. कारण की पाठीमागचे जे आहे 15 ते 20 दिवसात कोथिंबीरचे रेट जे आहेत हे आपल्याला खूप वाढलेले पाहायला मिळत होते. तसेच बटाट्याचा भाव जर आपण पाहिला तर बटाट्याचा भाव हा जो आहे आकारानुसार म्हणजेच लहान मोठ्यानुसार जे आहे भाव पाहायला मिळतो. त्यामध्ये देखील आपल्याला जे आहे प्रति किलो मागे 20 ते 30 रुपयाची जी आहे वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. तरी आणखीन पाहूया कांद्याचे रेट जे आहेत वाढत जातात का कमी होतात हे आपल्याला पुढील आठवड्यामध्ये आपण याचा आढावा घेऊ. तोपर्यंत मित्रांनो पाहत राहा Shauryamaza या चॅनलवरती. आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.